नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रावसाहेब मोरे. आज आपण SRT ह्या तंत्रज्ञानाविषयी थोडक्यात आपण माहिती घेऊया. हे तंत्रज्ञान शेतामध्ये कशा पद्धतीनं सुरुवात करते ही माहिती आपण सुरुवातीपासून तर पीक तयार होईपर्यंत या शेतकऱ्याकडून आपण घेऊया. त्यांनी कशा पद्धतीनं या तंत्राचा अवलंब केला. तर जालना येथील जे बदनापूर तालुका आणि कुसळी या गावचे जे प्रगतशील शेतकरी आहे विठ्ठलरावजी वैद्य, तर आपण वैद्य साहेबांनाच या SRT विषयी थोडक्यात विचारूया.
<clears throat> नमस्कार मित्रांनो, आज योग असा हा अशा योगाला दुर्मिळ योग म्हणतात, कारण जी SRTची सुरुवात संभाजीनगर जिल्ह्यातून झाली आणि त्यातील सिनियर शेतकरी म्हणजे आमच्या तंत्रातले आमचे गुरुस्थानी आम्ही ज्यांना ठेवतो असे रावसाहेब मोरे साहेब यांनी आज माझी मुलाखत घ्यावं किंवा माझ्याकडून माहिती घ्यावी हे ठीक आहे. आता ते त्यांच्या मनाचा मोठेपणा, परंतु या SRTच्या या सोन्यासारख्या तंत्राला सुरुवात आदरणीय मोरे साहेबांच्या जिल्ह्यातूनच झाली आणि आज हळूहळू हळूहळू पाहता पाहता पूर्ण महाराष्ट्र आणि 5 ते 6 राज्यात, 7 राज्यापर्यंत त्याची मजल गेलेली आहे. आणि काही शेतकरी तर 300-300 एकरपर्यंत, जसे कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र, काही गुजरातमध्ये पण शेतकरी करतात. तर त्यातील जे शेतकरी काही मोजके शेतकरी आहेत, तर कर्नाटकमध्ये 300-300 एकर पण जे शेतकरी करतात त्यांचे अनुभव चांगले आहेत. तर आपण काय करू आता, सुरुवातीला SRTचा बेस म्हणजे जमीन कशी तयार करायची, त्यानंतर तणनाशक कोणते मारायचे आणि कापणी केल्यानंतर पुन्हा दुसऱ्या पिकाची तयारी कशी करायची. कारण आपण SRTमध्ये एका वर्षात एका सीझनमध्ये जो 12 महिन्याचं एक वर्ष धरतो आपण, त्याच्यात आपण 3 पिकं कुठलीही मशागत न करता घेतो. म्हणजे याच्यात वेळेची बचत होतात, वेळेची बचत व्हायला लागली. आर्थिक म्हणजे आपला जो पैसे जे शेतीच्या मशागतीवर अवास्तव जो खर्च होतो आहे आपला ट्रॅक्टरचा, मजुराची जी टंचाई आहे आज लक्षात घेऊन SRT हे तंत्र खूप शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचं काम आता चालू आहे. यात सुरुवातीला आपल्याला काय करावं लागतं, सुरुवातीच्याच वेळेस आपल्याला जमीन नांगरून थोडे ढेकळं असले तर फोडून एकदा बेड प्रिपरेशन करायचं असतं. तर आपण जे स्टँडर्ड माप SRTने ठेवलेलं आहे ते 4.5 फुटाचं ठेवलेलं आहे, परंतु काही ठिकाणी शेतकरी याचं कमी जास्त आपापल्या सोयीने करताना दिसतात. परंतु 4.5 फुटाचं जरी ठेवलं तर ते सगळ्यासाठी, कारण आता जे झेबू नवीन यंत्र SRT ऑफिसने तयार करायला घेतलेलं आहे त्याच्यासाठी अडचणीचं होऊ नये म्हणून 4.5 फूट हे बेड आपल्यासाठी योग्य अंतर असेल. आणि SRTमध्ये दोन बेडचे प्रकार असतात. जे कोकणात आता भात लागवडीसाठी बेड वापरले जातात, त्याचा टॉप हा वरचा 100 सेंटीमीटरचा येतो, 4.5 फुटाचंच माप असतं त्याचं पण, परंतु टॉप त्याचा मोठा असतो, त्याच्यावर भाताच्या 4 ते 5 लाईन घेतात. परंतु मराठवाड्यात आपल्याकडं कपाशीची एक लाईन, तुरीची एक लाईन, मकाच्या 2, हरभऱ्याची 2, सोयाबीनच्या 2 आणि <clears throat> इतरही पिकाच्या 2-2 लाईन घेत असल्यामुळं आपण जशी ऊसाला सरी पाडतो किंवा हळदीला जसं आपण सरी पाडतो तर त्याला आपण बेडच म्हणतो. परंतु अशा दोन टाईपमध्ये सध्या तरी शेतकरी करताना दिसतात. आणि आता आज जे मराठवाड्यातली जी बेडची साईज आहे तर ती आपण वरचा जो टॉप येतो तो 1-1.5 फुटापर्यंत येतो आणि जी हाईट येते त्याची ती 1.5 फुटापर्यंत येते. आणि कोकणातले जे बेडची साईज असते ती वरचा 90 सेंटीमीटर, साईडला अर्धा अर्धा फूट म्हणजे 1 फूट ह्या बाजूने 1 फूट, आणि त्याची जी हाईट असते ती बेडची किंवा गादी वाफेची ती 6 इंचापर्यंत म्हणजे अर्धा फूट ते 0.75 फुटापर्यंत असते. आणि एकदा सुरुवातीचे बेड पाडले की आपण त्याच्यात पिकाची लागवड करायची, म्हणजे योग्य योग्य ओलावा निर्माण झाला की आपण त्याच्यात कपाशी म्हणा, सोयाबीन म्हणा, मका म्हणा, हरभरा म्हणा, हे सर्व टोकन यंत्रांनी करायचं आहे आपल्याला. म्हणजे आपल्याला जमिनीची कुठलीही नंतर हलवाहलव करायची नाही. आणि आपण टोकन यंत्राने एकदा पीक लागवड झाली की त्या पिकात चालणारं म्हणजे पेंडेमॅथ्रिन हे एक असं कंटेन आहे की ते आपल्याला पीक लागवडीपासून 48 तासाच्या आत किंवा पीक लागवड पुढं चालू आणि पाठीमागं जर आपण लावलं तर त्याचं रिझल्ट असा भेटलेला आहे की 30 दिवसापर्यंत आपल्याला त्यात कुठलंही तण उगून आलेलं नाही. आणि जर अगोदर 8 दिवसापूर्वी पाऊस पडून गेला असेल तर आपण त्या पेंडामॅथ्रिनमध्ये 70 किंवा 80 ml glyphosate 41% म्हणजे याला आपण राऊंडअप म्हणतो, हे दोन्ही मिळून मारायचं असतं. आणि जे तण आपलं वर आलेलं असतं त्याचं ते नियोजन करतं. आणि पेंडेमॅथ्रिन हे नवीन जे तण उगून येणार आहे तर त्याला बंद करून 30 दिवसापर्यंत आपल्याला संरक्षण भेटतं. त्यानंतर आता जर सोयाबीन असेल तर त्याच्यावर चालणारे तणनाशक बाजारात भरपूर आहेत आणि कपाशीवर सगळ्या पिकावर आता जे तणनाशक त्या पिकाला ओळखतं म्हणजे ते पीकच फक्त वाचतं, बाकीचं तण जातं. अशा तणनाशकाची 30 दिवसाच्या आसपास म्हणा की 21 दिवसाच्या आसपास दुसरी फवारणी करून आपण पहिली फवारणी केली म्हणजे अर्धी लढाई जिंकल्यासारखं SRTत असं मानलं जातं. आणि दुसरी फवारणी केली की आपण जवळजवळ 50%च्या पुढं सक्सेस रेट हा भेटतो आपल्याला. कारण SRTमध्ये असं आहे की आपण तणाला जास्त महत्त्व देत नाही, सुरुवातीला आपण तण वाढवूनच देत नाही.
काही शेतकरी गोंधळ निर्माण करतात आणि सुरुवातीपासून तण एकदा वाढले की मग ती त्यांना झेलत नाही आणि मग थोडं दैन होते शेतकऱ्याची. तर सुरुवातीलाच याला म्हणजे वेळेची मर्यादा त्याच्यामुळे दिलेली आहे की SRT तंत्रात वेळ आणि प्रमाणाला खूप महत्त्व दिलेलं आहे. त्याच्यामुळं प्रमाणात कुठलंही तणनाशक घेऊन आणि वेळेत हे जर आपण असं जर केलं तर SRT सारखं खूप चांगलं तंत्र हे सक्सेस आपण करू शकतो. त्यानंतर आपण आता कपाशीसारख्या पिकात 1-1.5 फुटाची किंवा 2 फुटाची हाईट आल्यानंतर आपण उपयोग करून गवताचं नियोजन करू शकतो. त्यानंतर आपल्याला आता समजा सोयाबीनसारखं पीक आहे, आपल्याला ते कट करून जर वापसा असेल ती समोर सोयाबीनची कटिंग चालू आणि पाठीमागं हरभरा म्हणा किंवा मका म्हणा त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा वापसा आल्यावर, म्हणजे याच्यात काय होणार आहे आपलं की आपलं वेळेचं बचत होणार आहे. कारण आपण पारंपरिकमध्ये काय करतोय की समजा आता सोयाबीन कापली की लगेच नंतर त्याच्यात रोटा हाणायचा, मग ते पेरायचं, वापसा नसते, ट्रॅक्टर जात नाही, रस्ता राहत नाही, याच्यात आपले 15 ते 20 दिवस जाते. परंतु SRT सारख्या सोप्या तंत्रानं असं झालं की आपली वेळेची बचत होऊन आपण त्याच दिवशी टोकन यंत्र चालवून आपण दुसऱ्या पिकाची तयारी करतोय. आणि जर
हां, म्हणजे दादा एक मिनटं मी थांबवतो तुम्हाला. तुम्हाला असे म्हणायचे आहे का की या SRTची एकदा बेड तयार झाली म्हणजे यामध्ये कुठलंही आपल्याला डवरणी वखरणी वगैरे काहीच करायची नाही असं सांगताय तुम्ही? म्हणजे पूर्ण तणाचं नियंत्रण हे तणनाशकावरच करायचं असंच सांगायचं आहे का?
हा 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 आता या तंत्राचे जनक आदरणीय चंद्रशेखरदादा भडसावळे यांच्या SRT बागेत जवळजवळ 14 ते 15 वर्षापासून तणाचं नियोजन हे तणनाशकाने केलं जातं. यात कुठलीही मशागत म्हणजे डवरणी, खुरपण किंवा कुठलंही कल्टिवेशन म्हणजे छोटंही नाही आणि मोठंही नाही, कुठलंही काही न करता SRTचं असं ब्रीदवाक्य आहे की कमीत कमी 10 ते 15 ते 20 वर्ष किंवा आजन्मही म्हणतात, आपण कुठलीही मशागत न करता ह्या शेतीला पुढं नेऊ शकतो. आणि आता कसं व्हायला लागलं की दोन पिकाचं अंतर कमी झालं. आपण हरभऱ्याची टोकन केली किंवा मकाची टोकन केली तर त्यावेळेसही जर त्यात काही तण वगैरे असेल, समजा आता आपण सोयाबीन कापलं आणि आपल्याला दुसऱ्या पिकाची लागवड करायची, तर त्याच्यात पुन्हा आपण लागोलाग पुढं किंवा 1-2 दिवसा अगोदर आपण ग्लायफोसेटसारख्या तणनाशकाची फवारणी करून जे अगोदर तण त्यात झालेलं आहे ते आपण ग्लायफोसेटने डिस्ट्रॉय करू शकतो. आणि लागलीच त्या दिवशी म्हणा किंवा दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पिकाची टोकन करून आपण जो मधला काळ आहे, जो गॅप आहे तो पूर्ण जवळ आणून आपलं पीक हे मार्केटला लवकर येतं आणि चांगला भाव भेटण्यास आपल्याला मदत होते. आणि आता 3 पिकं आपण म्हणतो की SRTवर 3 पिकं घ्यायला लागले शेतकरी. मी स्वतःही 1-2 पिकं एक वर्ष 3 पिकं घेतले होते. तर हरभरा निघाला की लगेच पुन्हा ह्याच पहिल्या पद्धतीनंच पुन्हा त्याच्यात आपण मकाची किंवा उन्हाळी मूग असंही पीक घेऊन एकदम एका सीझनमध्ये 3 पिकं घेऊन कुठलीही मशागत न करता, म्हणजे एका वेळेची जर मशागत आपल्याला करायची म्हणलं तर 5-7 हजार रुपये जर धरले तर 3 पिकाचे 7 त्रिक 21 किंवा 15-16 हजार जरी धरले तरी एवढी ही डायरेक्ट आपल्या नफ्यात म्हणजे जो आपला बाहेर जाणारा खर्च आहे तो आपण पूर्ण वाचून तो आपल्या डायरेक्ट नफ्यात त्याची भर घालून त्याचा आपण फायदा.
कापसाला रासायनिक खत जर द्यायचं ठरलं तर मी कसं देणार? पारंपरिकमध्ये कसं असतं, फेकून देता खत, त्याच्यामध्ये वखर वगैरे हाणता, मोकळं होतं. तसं या तंत्रामध्ये तुमचं जे तंत्र सांगता तुम्ही, यामध्ये मला जर खत द्यायचं तर मी कशा पद्धतीने ते देऊ शकतो, याबाबत थोडंसं सांगाल का?
आता यात कसं झालं की आता ठीक आहे, बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे की आता याच्यात वखर हाणायचं नाही, नांगर हाणायचं नाही, तर मग खत द्यायचं कसं? तर आता याच्यात आपण जे टोकन यंत्राने टोकन करतो, हरभऱ्याची म्हणा, मकाची म्हणा किंवा गव्हाची, हे एक लोटायचं जे टोकन यंत्र असतं त्यानेच आपण या SRTमध्ये वापर करून एकदम सोप्या पद्धतीनं म्हणजे आपल्याला जेवढं खत त्या पिकाला टाकायचं तेवढं आपण टाकू शकतो. परंतु पुन्हा एक प्रश्न आता असा आहे की जे SRT 10 ते 11 वर्षापासून करतात, SRTमधले 2 शेतकरी ज्यांनी खत सोडलं ते पहिले आहेत परशुराम दादा आगिवले, यांनी 6व्या वर्षापासून पूर्ण त्यांच्या शेतीतलं खतावरचा अवलंबित्व कमी करून आजही त्यांना पहिले जेवढं पीक येत होतं तेवढंही पीक आता यायला लागलं. आणि दुसरे शेतकरी रावसाहेब मोरे यांनी 5 वर्षापासून SRTचा अवलंब करून त्यांनी मागच्या वर्षी 2 वर्षापासून मला वाटतं मकाचं त्यांच्याकडं मका हे पीक घेतलं जातं आणि रासायनिक खत कुठलंही चिमूट भर न टाकता, कारण मका हे एवढं खादाड पीक असताना त्यांनी एकही खताचा डोस बहुतेक माझ्या माहितीप्रमाणे न देता 48 क्विंटल एकरी म्हणजे हा उतारा त्यांनी मिळवलेला आहे. मला वाटतं हा खूप मोठी अचिव्हमेंट असावी SRTतून झालेले हे फायदे आहेत.
धन्यवाद दादा, आपण खूप चांगली अशी माहिती आमच्या शेतकरी बांधवांना दिली, परंतु आपला नंबर आपण सांगितला नाही, तर कृपया या शेतकरी बांधवांना जर कधी काही समस्या असेल तर ते आपल्याला संपर्क करतील, यासाठी आपण आपला नंबर द्यावा.
माझा नंबर, मी विठ्ठल मारुती वैद्य, मुक्काम कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. माझा नंबर सांगतो 76 20 76 20 87 0 425.
म्हणजे 76 20 87
धन्यवाद मित्रांनो. 0 425.